नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बदलापूर पूर्वेकडील पनवेल हायवे या परिसरात देव लक्झुरिया आणि आजूबाजूच्या परिसरात दुपारी दीड ते दोनच्या सुमारास भूकंपाच्या हादरासारखे मोठे झटके बसलेले आहेत आणि या धक्क्यामुळे हे येथील जे रहिवासी आहेत यांच्या मनात जी आहे ती घबराट निर्माण झालेली आहे. या ठिकाणी देव लक्झुरिया या सोसायटीमधील रहिवासी आपल्या सोबत आहेत ज्यांनी हा हादरा अनुभवलेला आहे आणि तो हादरा इतका भीषण होता, इतका मोठा होता की या सगळ्याच रहिवाशांना या ठिकाणी भूकंप झाल्याचा भास झालेला होता. या ठिकाणी तेवढा मोठ्या प्रमाणात तो हादरा बसलेला होता. एकंदरीत काय ही घटना आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. या आपल्या बरोबर हे सगळे रहिवासी आहेत. काय नक्की सांगाल, काय म्हणजे दीड ते दोन?
ऍक्च्युली आता दुपारी दीड वाजता आम्ही सगळे जेवायला बसलो. बरीच लोक घरी जेवत होती.
बरोबर.
उभ्या उभ्या इतक्या जोरात झटका बसला, म्हणजे अक्षरशः आम्हाला असं वाटलं की हा भूकंपच आहे. म्हणून आम्ही सगळ्यांनी एकमेकांना कन्फर्म केलं. कन्फर्म केल्यानंतर असं कळलं की हा भूकंप नव्हता, हे मागे काहीतरी ग्रेनाइट फोडलेलं आहे ज्याने पूर्ण बिल्डिंग आमची हललेली आहे. रोजचे झटके आमचे असतातच, ती लोक तिथून जे हादरे आम्हाला देतात त्याच्यामुळे आमच्या भिंती म्हणा किंवा काचा म्हणा या हलतच असतात. पण आज जे होतं ना तो आवाज नव्हता, तो पूर्ण हादरा बसलेला आहे. जसा भूकंप येतो विदाऊट आवाज, हे त्या प्रकारचंच काहीतरी झालेलं आहे. आणि ह्याचा आम्हाला त्रास तर होतोच आहे, धुळीचा त्रास होतोय प्रचंड, खदानीचा त्रास होतोय. त्यासाठी आज आम्ही इथे तुम्हाला पण बोलवलं आणि हे एकत्र यासाठी जमलो की ह्याच्याविषयी आम्हाला काहीतरी आता पाऊल, कडक पाऊल उचलावंच लागणार आहे, कारण आमच्याकडे आता पर्याय राहिलेला नाहीये कुठलाच.
कधीपासून तुम्ही या सोसायटीमध्ये राहताय आणि जसं तुम्ही आता उल्लेख केलात खदानीचा, तर ही खदान तेव्हापासून आहे की त्यापूर्वीपासून आहे?
नाही, आता आम्हाला इथे चार वर्ष झाली. आमची बिल्डिंग होण्यापूर्वीपासून खदान आहे इथे. आम्हाला हे माहित होतं की खदान आहे, पण आम्हाला असं माहित होतं की त्याचं काम कुठेतरी लिमिटेड आहे आणि ते संपणार आहे. पण आज चार वर्ष झाली ते काम संपत नाहीये आणि गेल्या सहा महिन्यापासून काम चोवीस तास करतायत ती लोक. चोवीस तास आवाज आहे, चोवीस तास हादरे बसतायत हे आणि सहा वाजता जो हादरा बसतो ना त्याने सगळं पूर्ण बिल्डिंग हलते, पण आवाज होतो तो आणि बिल्डिंग हलते. आज जे झालं तो कम्प्लिटली भूकंप, तो कुठल्या हेक्टरला होता माहित नाही, पण तो स्केल खूप जास्त होता, प्रचंड होता. जे अक्षरशः मुलं पण घाबरली आहे. जे भीतीचं वातावरण आमच्याकडे तर आहेच, पण आजूबाजूच्या दोन तीन सोसायटीमध्ये पण आहे.
काय तुम्हाला देखील अनुभव आला या सगळ्या हादराचा?
नाही, आम्ही अ, बसलो होतो जस्ट बोलत, तर हा हादरा बसल्यावर आधी आम्हाला वाटलं की भूकंप आहे, पण नंतर कळलं की हे मागे स्फोट झालेला आहे. हा स्फोट असा वारंवार होत असतो आणि या स्फोटनी आपल्या खिडक्यांची काचा वगैरे तुटतात आणि भीती पण असते एक प्रकारची जीवाला. मुलं खेळत असतील तर तो पण एक भीतीचाच विषय आहे.
बरोबर.
आणि या हादरे जे होतात ना ह्याच्याने खूप त्रास होतो. आमचं बिल्डिंगचं स्ट्रक्चर पण पूर्ण येतं, इव्हन घरातलं पण कुठली काही वस्तू तुटेल फुटेल ह्याचा काय नेम नसतो आणि हे कुठेतरी जाऊन थांबायला पाहिजे. आधी आम्हाला वाटलं की हळूहळू होईल, इथून पुढे रस्ता होईल, सगळं काही चांगलं होईल, पण काही अजून दोन तीन वर्ष आम्ही येऊन इथे तीन वर्ष झाली, पण कुठेच काय नाव नाही की काय काय व्हायचंय किंवा डेव्हलप व्हायचंय, काहीच त्याचं नाही. तर हे कुठेतरी जाऊन थांबायला पाहिजे.
हे असं आम्हाला कळलं की हे सर्व इथली जमीन मालक आहेत किंवा काय असेल, पण त्याचा काहीतरी एक सोल्युशन आम्हाला काढून पाहिजे असं असं एक रहिवासी म्हणून माझंच एक मत आहे असं.
काय त्रास जाणवत होता आणि आधी म्हणजे काय स्थिती होती, आता किती वाढलाय प्रमाण?
तेव्हापासूनच त्रास आहे तो आतापर्यंत आहे. पण त्यावेळेस जेव्हा जेव्हा स्टार्टिंग होतं तेव्हा त्यांचं जे ते जे काही हाय व्होल्टेज जे होतं ते खूपच कमी प्रमाणात होतं, पण आता ते जास्त प्रमाणात वाढले आणि आता तर ह्या सहा सात महिन्यात एवढं जाणवतं, लिटरली आज तर एवढं मोठं जाणवलं की जण जण काही म्हणजे असं आम्ही पूर्ण हे हादरलो, बसलेलो होतो ते एकदा एका जागी एकदम हादरलो. तर त्याच्यामुळे असं वाटतं की आपण आता काय पाऊल उचलणार, ह्याच्यावर काय सॉल्युशन आहे. त्यासाठी आधी आम्ही सगळ्यांनी एकमेकाशी कन्फर्म केलं की कसं ह्याच्यावर आपण करू शकतो, काय करू शकतो आणि आपण चला जाऊया की जेणेकरून त्याच्याशी आपण व्यवस्थित प्रेमाने बोलू शकतो किंवा आपलं काही सॉल्युशन त्याच्यावर निघतं का ते बघू शकतो. तर त्याच्यावरती आता बघूया पुढे जाऊन काय होतं.
या ठिकाणी काही पुरुष रहिवासी आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील बोलूयात. काय सर, काय नक्की त्रास जाणवतोय आणि आज नक्की त्या हादऱ्याचा परिणाम किती झाला?
हादरे आम्हाला कंटिन्यू रेग्युलरच आहेत. चार वर्षापासून आम्ही हादरे सहन करतो, पण आजचा जो हादरा होता हा खूप वेगळा होता. त्याचा आवाज नाही आला, जसं ताईंनी बोलले, आवाज नव्हता, पण त्याचा जो हादरा बसला तो एवढा प्रचंड होता की आम्हाला खरंच वाटलं की तो भूकंप आहे. आणि ह्या चार वर्षापासून इथल्या प्रत्येक रहिवाशाला श्वसनाचे त्रास आहेत या धुळीमुळे.
अच्छा,
ही खदान चोवीस तास चालू असते आणि इथली मुलं सुद्धा आणि मोठी माणसं सुद्धा ह्यांना आरोग्याचा त्रास प्राथमिकतेने जाणवतो ह्या फक्त धुळीमुळे. दुसरी गोष्ट, इथे कंटिन्यू खदान चालू असल्यामुळे त्याचं नॉईज पॉल्युशन तर आहेच, ठीक आहे.
ओके.
समोरून जे गा डंपर्स वगैरे जातात ती धूळ जे खेचतात ती संपूर्ण आमच्या घरात असते. त्याच्यामुळे इथे राहणं हे आरोग्याच्या दृष्टीने आमच्यासाठी धोकादायक झालेलं आहे सध्या तरी.
तुम्हाला या सगळ्या हादराचा हा परिणाम की आज तुम्ही ज्या सोसायटीमध्ये राहताय, जवळपास सात आठ मजली इमारत असेल तुमची, सात मजली, मग या सात मजली इमारतीचं आयुष्य कुठेतरी धोक्यात आहे.
सात मजली आहे, ते कमी पडतच आहे, कमी होणार आहे. हे जे हादरे बसतायत दर दिवशी तीन चार हादरे असतात, तर ह्याचं आयुष्य कुठेतरी कमी होतच आहे इमारतीचं.
या संदर्भात तक्रार वगैरे केलेली आहे का तुम्ही कुठे? की
नाही, तक्रारीची प्रोसेस चालू आहे की लेटर्स द्यायचे आहेत जिल्हाधिकाऱ्यांना किंवा तहसीलदारांना, त्याची प्रोसेस चालू आहे. आम्हाला आम्ही ज्यावेळेला सगळ्यांनी फ्लॅट घेतले त्यावेळेला बिल्डरने आम्हाला आश्वासन दिलं होतं की हे थोडे दिवसात चालू होणार राहणार आहे, ठीक आहे.
अच्छा,
आणि आम्ही ओसी झाल्यानंतरच इथे आलेलो, त्याच्यामुळे असं सुद्धा आम्ही सांगू शकत नाही की तुम्ही कसे राहायला आले.
ओके, बरोबर बरोबर.
आम्हाला ओसी भेटले गव्हर्नमेंटकडून, त्याच्यानंतर आम्ही इथे शिफ्ट झालो. म्हणजे
तुम्ही कुठून या ठिकाणी आला त्या बदलापुरात राहायला?
भाईंदरवर.
अच्छा, म्हणजे मुंबई उपनगरातून तुम्ही या ठिकाणी राहायला आलात आहे, त्यामुळे इथली जी पहिली जी काही परिस्थिती होती याबद्दल आपल्याला तर खात्री नसेल.
हो, येस, हां, नाही, कारण जनरली जे चालू आहे ते दोन तीन वर्षात संपणार एवढंच सांगितलं होतं, पण आता चार वर्ष झाली तरी सुद्धा आपलं चालूच आहे.
या ठिकाणी आपण बघतोय, जसं सोसायटीतील रहिवाशांनी सांगितलं, या ठिकाणी खदानीचं काम सुरू आहे आणि या खदानीचं जे काम सुरू आहे त्या ठिकाणी जे काम सुरू आहे आणि त्या ठिकाणी कदाचित जिलेटिनचा वापर करून या ठिकाणी जे स्फोट घडवले जातात आणि त्या सगळ्या स्फोटामुळे हा जो आहे तो हादरा बसलेला आहे. या ठिकाणी खदानीचं काम मोठ्या स्तरावरती सुरू आहे आणि याचा आज बदलापुरातल्या या परिसरातील नागरिकांना जाणवलेला आहे. जवळपास जसं येथील नागरिकांचं रहिवाशांचं म्हणणं आहे, साधारण पाच किलोमीटर परिसरापर्यंत हादरे बसले असावेत. या ठिकाणी तुम्हाला काय वाटतं की किती मोठ्या स्तरावरती हा हादरा होतो, किती किलोमीटर पर्यंत असे जाणवलंय?
हा मे बी माझ्या हिशोबाने एक ते दीड किलोमीटर पर्यंत व्हायला पाहिजे, कारण की ज्या हिशोबाने आम्हाला फील झाला खूप भयंकर होता. आम्ही सुद्धा जस सोफ्यावरती बसून सुद्धा जमिनीवर मध्ये डिफरंट असतं, पण त्या सोफ्यावरती बसून जो असा इफेक्ट झाला की आता बिल्डिंग पडली की काय नक्की, तर एवढं की सगळ्यांचे एकामेकाला लँडलाईन वरती बोला किंवा मोबाईलवरती बिल्डिंगवाल्याचे एकामेकाला कॉल आले. मग आम्ही एक निर्णय घेतला की बाबा कोणाला तरी सांगू या गोष्टी, नाहीतर असं जर इग्नोर करत राहिलो तर एकदा आम्हीच धोक्यामध्ये बिल्डिंग हे होऊ शकते. म्हणून आम्ही हे विचार केला की जरा ही आपली गोष्ट सगळ्यांपर्यंत पोचावी, तर आम्ही हे स्टॉप व्हावं कुठेतरी.
नक्कीच या ठिकाणी जसं रहिवासी सांगतायत, या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात का? कुठे तक्रार करणार आहात?
तक्रार आम्ही आम्हाला सांगितलं, आता जसं गाईड केलं आम्हाला तहसीलदाराकडे तक्रार करायची आहे, त्याच्या प्रोसेसमध्येच आम्ही आहोत. त्याला अजून आम्हाला एक तीन चार दिवस तरी लागतील. ती तक्रार केल्यानंतर पहिली आमचं आत्ताची पायरी जी आहे ती आम्हाला असं वाटतं की आम्ही पोलीस कंप्लेंट करून तात्काळ जी काही आम्हाला मदत होईल ह्या लोकांना बंद करण्यासाठी पोलिसांकडून, ती आता आम्ही करायच्या प्रयत्नात सध्या तरी आहोत.
बरोबर, की त्यांनी ऍक्शन घ्यावी म्हणून आम्ही विचार करू.
म्हणजे सध्या आमच्या डोक्यात तरी हे आहे की आता
या ठिकाणी हादरे बसतात ही एक तुमची समस्या आहे. त्याचबरोबर जसं तुम्ही सांगताय या ठिकाणी धुळीची समस्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला जाणवते. नक्की काय त्रास होतो या खदानीमुळे तुम्हाला?
या खदानीमुळे ऍक्च्युली त्रास हा होतो ना की एकतर त्यांचा चोवीस तास आवाज आहे आणि प्रचंड धूळ पाडत त्यांचे जे ट्रक जातात, इथून ट्रॅक्टर जातात, जेसीबी जातात, त्याच्यामुळे एवढी धूळ निर्माण होते. आता मला वाटतं सात ते आठ दिवसापूर्वीच केबीएमसीच्या लोकांनी इथे येऊन साफसफाई केलेली आहे, पण आता जर तुम्ही खाली जाऊन बघाल तर ती धूळ पुन्हा त्या लेवललाच आलेली आहे आणि त्यामुळे केबीएमसीचे कर्मचारी देखील आमच्यापर्यंत पोहोचत नाही ती धूळ साफ करण्यासाठी. हा कचरा उचलण्यासाठी येतात सोसायटीचा, पण जो रस्त्यावर कचरा आहे तो जशाच्या तसाच असतो आमच्याकडे, कारण ती लोक स्वतः पण घाबरतात. मुलांना श्वसनाचे त्रास होतात, मोठ्यांना तर होणारच ना, काही त्याच्यात हेच नाहीये.
बरोबर.
आता बघू त्याच्यावर काय ऍक्शन हे घेऊ शकतो कॉर्पोरेट, त्याच्यावर डिपेंड आहे.
या ठिकाणी आपण अनेक रहिवाशांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. यांची जी समस्या आहे, आज जो काही हादरा बसलेला आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून बसतोय, मात्र आज जो काही प्रमाण होता त्या हादऱ्याचा हा भूकंपासारखा तीव्र असा होता आणि याचा सगळ्यांनाच मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आहे. जीव मुठीत घेऊन येथील रहिवाशांना इथे राहावं लागतंय. जसं यांचं म्हणणं आहे की या सोसायटीचे जे बांधकाम बिल्डर बिल्डर जे आहेत त्यांनी त्यापूर्वी त्यांना आश्वासन दिलं होतं की साधारण हे काही महिने चालेल का, मात्र अद्यापही हे खदानीचं काम सुरू आहे आणि हे खदानीचं काम सुरू असल्यामुळे या सगळ्याच रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. आज कुठेतरी त्या त्रासाची परिसीमा ओलांडलेली आहे आणि हा जो भूकंपासारखा तीव्र हादरा जो बसलेला आहे त्यामुळे येथील सगळ्याच रहिवाशांच्या मनात जे आहे ते भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या सगळ्या अनुषंगानं या ठिकाणी खदानीवरती किंवा यांच्या संपूर्ण कामकाजावर नियंत्रण ठेवण्याचं काम जे आहे ते तहसीलदार यांच्या कामकाजात येत असल्यामुळे तहसीलदार या संदर्भात काय भूमिका घेत आहेत याबाबत आम्ही देखील त्यांना प्रश्न विचारणार आहोत. मात्र ती भूमिका कशी असणार आहे, रहिवाशांच्या जो जीवाला धोका निर्माण झालेला आहे त्या धोक्यात ती धोक्याची स्थिती समजून घेऊन या ठिकाणी तहसीलदार कोणत्या प्रकारचा निर्णय घेतात हे आपल्याला पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण या ज्या सोसायटीचा विचार करतोय, पनवेल हायवेवरील सगळ्यात शेवटची ही इमारत आहे देव लक्झुरिया म्हणून. सगळ्यात शेवटच्या इमारतीच्या अगदी बाहेर आपण पाठीमागच्या बाजूला आत्ताच पाहिलेलं आहे खदानीचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे आणि ह्याचा वारंवार जो त्रास आहे या सोसायटी धारकांना बसतोय. याच नव्हे तर येथील आजूबाजूच्या अनेक सोसायटींना हा त्रास सहन करावा लागतोय. या सगळ्यांनी आपल्या कष्टाचे पैसे खर्च करून या ठिकाणी घरं घेतलेली आहेत आणि त्या घरांमध्ये हे राहतायत. मात्र आजही जर त्यांना या घरात राहताना भीतीत आणि जीव मुठीत घेऊन जगावं लागत असेल तर या ठिकाणी प्रशासन कोणत्या प्रकारची भूमिका घेणार आहे हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि या संदर्भातल्या प्रशासनाकडून येणाऱ्या प्रतिक्रिया देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. त्यासाठी पाहत राहा आपले बदलापूर.